गेले 3 आठवडे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये विधान परिषदेचे आमदार आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांनी कोरेगाव नगरपंचायतीच्या संदर्भात एक लक्षवेधी सूचना सभागृहाच्या समोर आणलेली आहे. ही सूचना सभागृहाच्या पुढे आल्यानंतर काल विरोधकांनी जी पत्रकार परिषद घेऊन जो गोंधळ घातलेला आहे त्या संदर्भात आज आमची ही पत्रकार परिषद आहे. शशिकांत शिंदे साहेबांनी काल नगरपंचायतीची जी लक्षवेधी सूचना मांडली त्यावर आज ते आमच्या माहितीनुसार ते आज बोलणार आहे. आणि मग जर ते आज बोलणार आहे तर विरोधकांनी कालच का एवढा गोंधळ करून ठेवलेला आहे किंवा जनतेची दिशाभूल करत आहेत का असंही यात वाटतंय. कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचाराबाबत असलेली ही लक्षवेधी सूचना यावर संबंधित आमदारांनी बोलण्यापूर्वीच कोरेगावातील लोकप्रतिनिधींनी त्याचप्रमाणे विरोधकांनी जो त्याच्यावर गदारोळ उठवला आहे त्याचा आज आम्ही सगळेजण तीव्र शब्दात निषेध करतो. खरं तर हे गदारोळ उठवणारे लोकप्रतिनिधी आहेत, जनतेचे सेवक आहेत, त्यांना हेही माहीत आहे की लोकप्रतिनिधी ज्यावेळेस सभागृहात आवाज उठवत असतात ते जनतेच्या भावना आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणूनच आवाज उठवत असतात. आणि सध्याची भारतीय लोकशाहीमध्ये हा तर प्रत्येक लोकप्रतिनिधीचा आणि जनतेचा हक्क आहे की आपल्याला अयोग्य वाटणाऱ्या बेकायदेशीर अशा विषयांवर आपल्या भावना व्यक्त करण्याचा हा लोकशाहीतील जनतेचा, त्याचप्रमाणे त्या सभागृहात प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा हक्क आहे. आणि त्या हक्कानुसार जर कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचारासंदर्भात विधान परिषदेत जर आवाज उठवला जात असेल तर हा या ही जी लक्षवेधी सूचना जी मांडली जात आहे या लक्षवेधी सूचनेवर विधान परिषदेमध्ये चर्चा होण्यापूर्वीच जर इथं कोरेगावातील विरोधक जर पत्रकार परिषद घेऊन या लक्षवेधी सूचनेचा निषेध करत असतील तर हे अगदी अयोग्य आहे. यातून एकच सिद्ध होतंय की कोरेगाव नगरपंचायतीच्या भ्रष्टाचारासंदर्भात आजच्या तारखेला म्हणजे आज तारीख 20, आजच्या 20 तारखेला सभागृहात चर्चा होऊ नये म्हणून एक दबाव निर्माण करायचा म्हणून आदल्या दिवशीच पत्रकार परिषद घेऊन गदारोळ करणे हेच यातून दिसून येतं आणि अशा या प्रवृत्तीचा आम्ही सगळेजण मिळून निषेध करतो. खरं तर नगरपंचायतीचा विषय बघितला तर निश्चितच नगरपंचायत अगदी निधी येतोय, अगदी आम्हाला मान्य आहे कोरेगाव शहरासाठी विकास निधी येतोय वगैरे, हे आम्ही कधीच अमान्य केलेलं नाही. मात्र तो निधी योग्य पद्धतीनं त्याचा विनियोग होतोय का हे मात्र याबाबत मात्र सगळ्या कोरेगावकरांवासियांच्या मनात शंका आहे आणि या शंकेलाच विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे साहेब यांनी आवाज उठवलेला आहे आणि लोकशाहीने आणि संविधानाने दिलेला हा जो मत स्वातंत्र्याचा अधिकार आहे, विचार व्यक्त करण्याचा जो हक्क आहे, या विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसारच ही सूचना विधान परिषदेत मांडली गेलेली आहे आणि त्यावर एवढा गदारोळ होणं म्हणजे निश्चितच काहीतरी यामध्ये काळबेर आहे असं दिसून येतो. म्हणून या विरोधकांच्या या वृत्तीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.